Kolhapur ला इतर जिल्ह्यांच्या तुलनेत विकसित करण्यासाठी शासनाचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळंच शासनाकडे पाठपुरावा करून शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय आपण मंजूर करून घेतलंय. त्यासाठी 175 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केलाय. त्यातून या ठिकाणी अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त प्रयोगशाळा, वर्ग, सभागृह, कर्मशाळा, कौशल्यपूर्ण मनुष्यबळाची निर्मिती करण्यासाठी उपयोगी ठरतील असा विश्वास उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केला. येत्या जूनपासून कोल्हापुरात फार्मसी कॉलेज सुरू करण्याची घोषणाही नामदार पाटील यांनी केली. शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या भूमिपूजन समारंभाप्रसंगी ते बोलत होते. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रयत्नातून शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या आधुनिकीकरणाला मंजुरी मिळाली आहे. त्यासोबतच इथल्या कॅम्पसमध्ये बहुउद्देशीय संगणक केंद्र, रोबोटिक आणि ॲटोमेशन उत्कृष्टता केंद्र तसंच इंटरनेट ऑफ थिंग्ज उत्कृष्टता केंद्राच्या उभारणीसाठीही निधी उपलब्ध केला. या महाविद्यालयाच्या उभारणीसाठी तब्बल 175 कोटींचा निधी पहिल्या टप्प्यात त्यांनी दिला. आज या इमारतींचा भूमिपूजन समारंभ नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते तसंच तंत्रशिक्षण संचालनालयाचे संचालक डॉक्टर विनोद मोहितकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे, आयुक्त के मंजुलक्ष्मी, महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाचे संचालक डॉक्टर प्रमोद नाईक, अधीक्षक अभियंता तुषार बुरुड, मोहम्मद उस्मानी, दत्तात्रय जाधव यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. डॉक्टर SK Patil यांनी याविषयी विस्तृत माहिती दिली. शहरात सुसज्ज इंजिनिअरिंग महाविद्यालय व्हावं यासाठी कृती समितीच्या माध्यमातून नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या पाठपुराव्याला यश आलं. येत्या वर्षभरात हे महाविद्यालय उभं राहील. यासोबतच पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी मेडिकल कॉलेज आणल्यानं इथं शैक्षणिक हब तयार झाल्याचं माजी नगरसेवक प्राचार्य जयंत पाटील यांनी सांगितलं. तर विविध विस्तारित प्रकल्पांसाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल डॉक्टर प्रमोद नाईक आणि डॉक्टर विनोद मोहितकर यांनी नामदार पाटील यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. दरम्यान नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी राज्यातील मुलींना मोफत शिक्षणाचा कौतुकास्पद निर्णय घेतलाय. तसंच Kolhapur जिल्ह्यातील तरुणांना जगभर नोकरीच्या संधी उपलब्ध व्हाव्यात म्हणून नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी मोठं योगदान दिल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. दरम्यान महिलांसाठी स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम सुरू करणार असून प्रत्येक महिलांना दिवसातील 4 तास 8,000 पगाराचा जॉब देणार असल्याचं नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी स्पष्ट केलं. याचबरोबर येत्या जूनपासून कोल्हापुरात फार्मसी कॉलेज सुरू होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी तंत्रशिक्षण विद्यालयाचे कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.